नमस्कार, मी सुप्रिया. आज आमच्या फार्मवर आले आहेत आमचे यूट्यूबचे सबस्क्रायबर दादा आ- आमच्या फार्मची भेट द्यायला. त्यांनाही कोंबडी पालनाची आवड आहे, पण अं, नेमकी कोणती कोंबडी पाळावी यात त्यांचं कन्फ्युजन होतं. आणि आमची व्हिडिओ बघून आणि आमचा फार्म बघून आता त्यांचे कन्फ्युजन दूर झाले आणि आमच्या इकडे आज आलेले आहेत ते खुडू कोंबडी आणि अंडी न्यायसाठी. चला तर मग त्या दादांची आपण ओळख करून घेऊया. न? दादा, तुमचं नाव सांगा.
माझं नाव ऋषिकेश आहे. <clears throat> मी कुर्लीचा आहे आणि गेल्या एक वर्ष झालं मी फिरतोय की मला काहीतरी सा- शेतीविषयी साईड बिझनेस करायचा होता. मग मी सर्वप्रथम डी पी क्रॉस हा अं, कोंबडी पालन करायचं म्हणून मी आमचं शेड वगैरे तयार करून ठेवलं. नंतर त्याचा खाद्याचा खर्च वगैरे बघून मी थोडं थांबवलं आणि असंच फिरता फिरता आणि यूट्यूब चॅनलवर बघता बघता गावरान कोंबडी पालन करायची इच्छा होती. त्यात मला माझ्या बायकोने सुद्धा सांगितले गावरान अंडी मिळत नाहीत आणि आपण तेच करूया. म्हणून मी यूट्यूबवरती फि बघत असताना किंवा अं, बाहेर कामं चालू असताना बघता बघता मला तुमचे व्हिडिओ भेटले, फार्म आवडला आणि मी आता तो व्हिडिओ व्हिजिट द्यायला आलो.
अं, तुम्ही आमच्याच फार्म सारखे नियोजन करून कोंबडी पालन करणार काय?
होय होय, असंच करणार आहे. माझं शेड ऑलरेडी तयार आहे आणि तीन गुंठ्यामध्ये मी असं कंपाऊंड मारून करणार आहे. मग फक्त शिकायसाठी, सुरुवात करायसाठी मी तर कुडू कोंबडी आणि अंडी घेऊन चाललो आहे.
हा.
जास्त मोठं घेऊन रिस्क घेण्यापेक्षा.
ह्या गवतातच घालायचं.
बर.
हे जे गवत आहे ह्या गवतात जर तुम्ही रवण बसवली तर त्या अंड्याला पाण्याचं प्रमाण हे जे मिळणार ते ओकेमध्ये मिळणार, अंडी आपली खराब कमी होणार आणि सगळ्यातनं पिल्ली व्यवस्थितरित्या निघणार.
बर.
आणि त्यासनी महत्वाचं म्हणजे पाण्याची गरज असते, उभीसोबत पाण्याची पण गरज असते.
बर.
हे जे गवतात जे पाण्याचं प्रमाण असते ते अंड्यातनं शोषून घेतलं जाते.
बर.
त्यामुळे असं वल्ल्या ह्याच्यात पिंजरात ह्याच्यात शक्यतो राखत म्हणा ह्याच्यात रवणी बसवायच्या नाही.
हम्म.
बसवले तर अशा वल्ल्या ह्याच्यावर ह्यात तुम्हाला मी अंडी देतो पॅक करून गवता ह्याच्यात ही कोंबडी.
ठीक आहे, ओके. ठीक आहे.
हे घ्या दादा, तुम्ही आमचे गिरायक नसून सबस्क्रायबर आहेत, त्याबद्दल आमच्याकडून तुम्हाला दहा अंडी फ्री मध्ये.
हो, नको.
हे घ्या तुमचे पैसे आणि तुमच्या पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा.
ठीक आहे.